नीचे रखो, हाँ, बस प्ले करके 2-3 सेकंड वहां रख के हल्लू से माथा पे उठाओ और ऊपर गणपति तक जाओ बाद में।
नमस्कार, मी योगी सिंग हरिसिंह ठाकूर,
प्रतिवर्षाप्रमाणे कंधार नगरीचे ग्रामदैवत, पांचाळ नगरीची आई श्री अष्टभुजा खडकी माता मंदिर येथे ह्या पण वर्षी जोराशोरामध्ये नवरात्री महोत्सव होणार आहे. आणि दरवर्षी ज्याप्रमाणे इथं कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम घेतले जातात, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी त्याच प्रकारे संपूर्ण कार्यक्रम घेतले जाणार आहेत. ज्याच्यात आमची आज 15-16 वर्ष झालं रक्तदान शिबिर होतं आणि प्रत्येक वर्षी रक्तदान करायला येणारे हे वर्षभर आपलं रक्तदान जे करायची इच्छा आहे ते खास खडंकी मंदिरासाठी राखून ठेवतात आणि प्रत्येक वर्षी इथंच येऊन कमीत कमी 60 ते 70 जण रक्तदान करतात. त्याचप्रमाणे आपला पौर्णिमेचा भंडारा कार्यक्रम, जिथं 3 क्विंटल महाप्रसाद इथं वाटला जातो. त्याच्यानंतर अष्टमीचा दुधाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर आईचं जागरण अष्टमीला. त्यानंतर काही वर्षामध्ये आम्ही नवीन सुरू केलेले उपक्रम म्हणजे लॉकडाऊन नंतर आम्ही जे नगरपालिकेच्या ज्या लेडीज सेवा करणाऱ्या होत्या, त्यांचं आम्ही इथं साडी आणि चोळी देऊन स्वागत केलेलं आहे. त्याच्या दुसऱ्या वर्षी दवाखान्यातल्या सगळ्या महिला कर्मचारी यांचं पण आम्ही त्याच्या पुढच्या वर्षी साडी चोळी देऊन हार इथं स्वागत केलं जातं. आणि या वर्षी आमच्याकडून पोलीस डिपार्टमेंटचे DYSP madam यांना आता बोलणं बाकी आहे, तर पोलीस डिपार्टमेंटच्या आणि होमगार्डच्या सगळ्या महिला यांचं ह्या वर्षी आम्ही साडी, चोळी आणि श्रीफळ देऊन त्यांच्या कार्याचं स्वागत करणार आहोत. त्याचप्रमाणे आणखी नियोजन झालेलं नाही पूर्ण, तरी पण आम्ही इथं रक्तदान शिबिर, त्याचसोबत डोळे तपासणी, त्याचसोबत रक्त तपासणी, वेगवेगळ्या रोगांचे निवारण यांचे आम्ही इथं कॅम्प उभे करतो. आणि ह्या वर्षी थोडं बांधकामाचं इथं तुम्ही पाहू शकता की इथं एक वट्टा होता खूप मोठा, जगतुंग मस्त सुंदर जगतुंग सागराच्या किनारी लेक व्ह्यू आहे, जे एक असं मंदिर आहे जे तळ्याच्या काठावर एवढ्या नयनरम्य जागेवर स्थापित आहे. इथं वट्टा होता, काढला, आता सगळं निदर्शनाला येत आहे. छोट्या मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आता आमच्याकडे एक मस्त भव्य स्टेज पण आता उपलब्ध झालेला आहे. काही महिन्यामध्येच इथलं काम पूर्ण होणार आहे. तरी हे राष्ट्रकूटकालीन ज्यावेळेस किल्ला बांधला त्या राजाने त्या किल्ल्याच्याच वेळेस बांधलेलं हे त्यांचं या गावचं ग्रामदैवत, या गावची आई. तर इथलं लवकरच नवरात्र महोत्सव उद्यापासून अभिषेकापासून घटस्थापनेपासून सुरुवात होणार आहे. तरी सर्व भावी भक्तांना मी ट्रस्टकडून निमंत्रण देतो की इथल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही यावे आणि उपस्थित राहावे आणि इथल्या कार्यक्रमाची शोभा वाढवून आईचा आशीर्वाद घेऊन जावे. तर इथं आसपासच्या प्रत्येक म्हणजे जवळपास आसपास जेवढे जिल्हे आहेत महाराष्ट्रभरातून इथं आपले भावी भक्त इथे येतात. प्रत्येक खास त्यांचे दिवस मोजले नेमलेले असतात, म्हणजे अष्टमीला, सप्तमीला किंवा पंचमीला कोणाच्या मुलाचा बर्थडे आहे, कोणाच्या नवसाचा आहे, त्या त्यावेळेस इथे येऊन लोक मस्त इथे येऊन दर्शन विर्शन घेऊन आपल्या मनोकामना ज्यांच्या ज्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत ते इथे येऊन भेट देतात.
तर आता थोडं नवीन आणि म्हणजे या मंदिराच्या प्रोग्रेससाठी आणखी काही नवीन प्लॅनिंग चालू आहे, जसं की बाजूचा घाट आहे. तर कंधारमध्ये गणपती आणि फुलपत्र वाहण्यासाठी एक हक्काचं घाट नाही, एक गणपती घाट आहे, पण ते गावच्या खूप बाहेर आहे. आता पुढे प्रयत्न आहेत की प्रत्येक कंधारवासियांना त्यांच्या घरचे फुलपत्र किंवा घरचे गणपती विसर्जनासाठी याच्या पुढे इथं घाटचे आमचं नियोजन होणार आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा मी ट्रस्टतर्फे निमंत्रण देतो की या येणाऱ्या नवरात्री महोत्सवामध्ये तुम्ही सामील व्हावे आणि इथल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, इथं सामाजिक कार्यामध्ये भाग घ्यावा आणि नवरात्र महोत्सव जोरासोरात सादर करा.